त्याचा आता रंग बदलतो का ते बघायचंय तुम्ही.
रंग बदलला. पाणी काय आहे? आम्ल आहे. काय आहे?
काढ, बाहेर काढ ना.
आम्ल. आम्लामध्ये लाल लिटमस पेपर निळा होतो.
काढ बाहेर.
आम्ल असल्यामुळे लाल लिटमस पाण्यामध्ये टाकलं तर निळा होतो आणि निळा लिटमस लाल होतो.
झालं का आता?
आलं का लक्षात? त्याच्यासाठी आपण बघा कागदामध्ये हे बघा रंग बदलला बघा.
कळलं का? विरुद्ध. वरती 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 खाली जरा हे आहे.
हा हा हे बघा थोडा रंग बदलला बघा रे, बदलला ना. हे आपण प्रयोगासहित केलं बघा. पूर्वी काय होतं? निळा होता, आता वेगळा झाला. बघितला का तुम्ही? लाल झाला. बघितला का?
निळा लिटमस पेपर कसा झाला?
निळा लिटमस कागद काय झाला? लाल झाला.
लाल. आणि लाल जर पाण्यामध्ये आपण बुडवलं तर कसा होतो?
पाणी आता हे बघा, हे बघा प्रत्यक्ष प्रयोगाने बघा, हे बघा झालाय ना, लाल झालाय ना.
बोलायचंय,
पूर्वी कसा होता बघा, अजून एक करून बघू बघा याच्यामध्ये फरक आहे. पाण्यामध्ये आम्ल असतं. काय असतं? आम्ल. पाण्याचं सूत्र काय? एच टू ओ. काय आहे? एच टू ओ म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन मिळून काय तयार होतं? पाणी तयार होतं. काय तयार होतं? पाणी. बघा हा पण कोणता कागद आहे? याचा रंग कसा आहे? निळा आहे. कसा आहे? निळा.
बोलायचंय.
आता कसा होईल? लाल होईल. कसा होईल? लाल. पाण्यात टाकल्यावर कसा होतो? लाल. बघा रंग बदलतो का? परत बघू. हे बघा, हे बघा झाला का लाल? झाला का? अरे झाला ना. प्रत्यक्ष करून पहा प्रयोग आहे ना तुम्ही एका दोन एक दोन मुलांनी आणि करून. कोणता आहे? निळा कागद आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये याला म्हणतात ब्ल्यू लिटमस पेपर, म्हणजे निळा कागद, निळा लिटमस कागद. आलं का लक्षात? आणि हा जो दुसरा आहे हा आहे लाल लिटमस कागद. कोणता आहे? लाल लिटमस कागद. याला इंग्लिशमध्ये म्हणतात रेड लिटमस पेपर. कोणता? रेड लिटमस पेपर असे म्हणता.
रेड लिटमस पेपर
बघा हा जो दिसताय ना हा कोणता कलर आहे? लाल रंगाचा कलर आहे.
दिसतोय का?
कोणता? लाल रंगाचा कलर आहे.
कलर दिसतोय का?
आणि हा दिसतोय हा कोणता आहे? निळ्या रंगाचा कलर आहे. कोणता आहे? निळ्या रंगाचा कलर आहे. याचा वापर कशासाठी करतात? एखादा पदार्थ आम्ल आहे का आम्लारी आहे त्याच्यासाठी, जे म्हणजे ऍसिडिटीचा वर्गाला आहे त्याच्यासाठी आपण याचा वापर करतो. आलं लक्षात? हायड्रोजन घटक असला तर आम्ल असतो आणि हायड्रॉक्सिल हायड्रॉक्साईड घटक असला का तो आम्लारी असतो. बघा आता तुम्ही लिंबू लिंबू खाता ना तुम्ही पाणी टाकून पिता, बरोबर आहे. लिंबू काय आम्ल आहे.
लिंबू
काय आहे? लिंबू आम्ल आहे. त्याच्यामध्ये हायड्रोजन घटक असतो. ज्याच्यामध्ये हायड्रोजन घटक असतो ते आम्ल असतो. ते आम्लाला इंग्लिशमध्ये ऍसिड पदार्थाला आपण काय केलं? हवा भरली त्याच्यामध्ये. हवा भरल्यामुळे त्याचा काय झाला? आकार बदलला. आकार काय झाला? बदलला. आणि हा फुगा आहे, याच्यामध्ये आपण हवा भरली नाही, बरोबर आहे. हवा न भरल्यामुळे याचा आकार जसा आहे तसाच आहे. तुम्ही लहानपणी यात्रेत गेल्यावर फुगे घेता, बरोबर आहे. याच्यामध्ये हवा भरता, बरोबर आहे. हवा मध्ये भरल्यावर काय होतं? प्रसरण होतं. काय होतं? प्रसरण. प्रसरण होते म्हणजे काय? आकार बदलतो त्याचा. काय होतो? आकार बदलतो, मोठा आकार होतो. कसा? आता या फुग्यासारखं बघा, हा फुगा आहे ना, याचा काय झालाय? आकार मोठा झालाय. कसा झालाय? आकार मोठा झाला. आकार मोठा झाला म्हणजे वैज्ञानिक भाषेत त्याला काय म्हणतात? प्रसरण होणे. काय होणे? प्रसरण होणे.
प्रसरण होणे.
प्रसरण होणे म्हणजे आकार मोठा झाला, बदलला ना आकार, आकार बदलला, बरोबर आहे.
फुग्यामध्ये हवा भरली आहे.
हा लहान फुगा आहे, आपण याच्यात हवा भरली, त्याचा आकार काय झाला? याच्यात हवा भरली, हवा भरला म्हणजे तो मोठा झाला. काय झाला? मोठा झाला. म्हणजे त्याचं काय झालं? प्रसरण झालं. काय झालं? प्रसरण झालं. आकार बदलला ना, बरोबर आहे ना? हवा भरल्यामुळे याचा आकार, हवा असते, त्या हवेमध्ये अनेक प्रकारचे वायू म्हणजे कोणते असतात बघा. ऑक्सिजन नाव ऐकलं का तुम्ही? आपण श्वास घेतो, माहिती का तुम्हाला? श्वास घेण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची गरज असते. कशाची गरज असते? ऑक्सिजन वायूची, माहिती का?
बोलायचं आहे, ते विचारताय तुम्हाला.
आपण श्वास घेताना बघा, श्वास घेताना आपण काय करतो? ऑक्सिजन वायू वातावरणात असतो. तो वातावरणातला ऑक्सिजन वायू काय करतो आपण? नाकावाटे कुठे घेतो? आत आत घेतो. म्हणजे जीवन जगण्यासाठी आपल्याला कोणत्या वायूची गरज आहे? ऑक्सिजन वायू. वातावरणामध्ये अनेक वायू असतात बघा, ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन. त्याच वेळेस आपण काय करतो? कार्बन डायऑक्साईड नावाचा वायू असतो, तो काय करतो? श्वासाच्या द्वारे बाहेर सोडतो. काय करतो?
इकडे.
बाहेर सोडतो. म्हणजे कार्बन डायऑक्साईडची आपल्याला गरज नसते. आपल्याला जीवन जगण्यासाठी कोणत्या वायूची गरज आहे? ऑक्सिजन. प्रत्येक माणूस काय करतो? श्वास घेतो. श्वासावाटे ऑक्सिजन वायू आपल्या शरीरात जातो. जीवन जगण्यासाठी त्याची आपल्याला ऑक्सिजनची गरज असते. बघा, आता जे हे फुगा आहे, एकच याच्यामध्ये हवा असते, म्हणजे हा कोणता पदार्थ झाला? वायुरूप झाला. कोणता घटक झाला पदार्थाचा? वायुरूप फुगा. आला का लक्षात?
मग घरी का बघा.
आपण काय केलं?
बर, पिंजऱ्यात कोण राहत रे? पोपट किंवा पक्षी राहतात, बरोबर की नाही? इतर पक्षी पण राहतात ना पिंजऱ्यामध्ये. हा, मग आता या पिंजऱ्यामध्ये तुम्हाला पोपट दिसतोय का? मग तुम्ही कसे म्हणता या पिंजऱ्यामध्ये पोपट आहे? या बाजूने आहे.
तुम्हाला दाखवलं.
बर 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 बर. आता पिंजऱ्यामधला पोपट दिसतो का? पिंजऱ्यात आहे? नाही, पिंजऱ्यामध्ये नाही दिसतोय प्रत्येकाला. कुठला प्राणी आहे हा? पक्षी आहे.
पक्षी
कुठला पक्षी आहे हा?
कुठला नाही, कोणता?
कोणता?
नाव नाव.
कोणता पक्षी आहे? पोपट. बर, आता तुम्हाला मी हा पोपट आता पिंजऱ्यामध्ये दिसतोय का?
बघा,
नाही. मग रे आता आता मी तुम्हाला पोपट काय करतो, पिंजऱ्यामध्ये आणून दाखवतो, जादू करतो. बघा आता, हे बघा, हा दिसतोय का रे?
पिंजऱ्यात दिसतोय ना पोपट?
पिंजरा दिसतोय का पोपट? का नाही दिसत आहे? बघा बर, दिसतोय का?
जोरात फिरवा.
दिसतोय? नाही दिसत आहे? बघा बर.
पिंजऱ्यात येणार रे.
म्हणजे स्लाइड स्लाइड असं म्हटलं जातं.
रामदास
स्लाइड काय करतात? सूक्ष्मदर्शीच्या खाली ठेवतात.
रामदास म्हणाले.
सूक्ष्मदर्शी म्हणजे मायक्रोस्कोप. आता बघा, ज्या वस्तू आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही जीवाणू असतील, बॅक्टेरिया असतील, कीटक बारीक असतील, विषाणू असतील, ते पाहण्यासाठी कशाचा वापर केला जातो? सूक्ष्मदर्शकाचा. कशाचा वापर केला जातो? सूक्ष्मदर्शक. ज्या वस्तू आपल्याला बऱ्याच वस्तू असतात आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही. पेशी असतात, आपल्या शरीरात पेशी असतात, वनस्पतीमध्ये पेशी असतात, त्या आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही. त्या पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर काय म्हणतात? तापमापी. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? थर्मामीटर. काय म्हणतात? थर्मामीटर. तुम्हाला सांगितलं, जेव्हा आजारी पडतो तेव्हा ताप येतो आपल्याला. ताप आल्यावर डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर काय करतात? ताप मोजतात. आपल्या शरीराचा काय मोजतात? ताप. किती अंश सेल्सिअस ताप आलेला आहे याला, चाळीस आहे का, पंचेचाळीस आहे का, पन्नास आहे का, हे जिभेवर ठेवतात. जिभेवर ठेवून आपल्या शरीराचं काय करतात? तापमान मोजतात. काय मोजतात? तापमान. आलं का लक्षात? तापमानामध्ये वापर केलेला असतो याचा, सूची चुंबकाचा. जेव्हा दिशा सापडत नाही, जहाजाला दिशा सापडत नाही ना, दिशा दर्शवण्यासाठी याचा वापर केला जातो.
नीट बस ना.
याला म्हणतात मॅग्नेटिक निडल, म्हणजे सूची चुंबक. होकायंत्रात याचा वापर केला जातो दिशा दर्शवण्यासाठी.
आणि आणि त्याला
दोन्ही बाजूला घे.
विज्ञान केंद्राने आकर्षित
चुंबक, हे बघ, तू तुझ्या हातात घे,
हां.
कागद वगैरे याच्याकडे आकर्षिलं जात नाही, कारण त्यावर चुंबकीय पदार्थ
तू पण फिरव दोन्ही बाजूला आणि दाखव तिकडे मुलांना चिटकलं का.
असं दाखवले.
हा, तू पण
करून पहा रे, करून पहा पोरांनो.
खाली पाडू नको. हां हां.
खाली पाडू नका, हळूच हळू.
ज्याला यायचं असेल त्याने करून पहा, प्रत्यक्ष प्रयोग करून पहा,
हा बघा,
हां, दाखव.
करून बघा तेवढा.
तुम्हाला माहिती आहे लोह चुंबक कसं असतं, माहिती आहे ना?
बिकर, बिकर म्हणजे चंचू पात्र. आणि हे जे पाणी आहे ते गढूळ पाणी आहे.
नाही होत हे
कसं गढूळ? आपण जे गाळण कागद आहे, गाळण कागदाच्या सहाय्याने अशुद्ध पाणी काय करू शकतो? शुद्ध करू शकतो. पावसाळ्यात जेव्हा दूषित पाणी येतं, खराब पाणी येतं, तेव्हा आपण काय करतो? पाणी शुद्ध करून घेतो. तुम्ही पाहिलं असेल घरी गाळणी असते आणि गाळणीच्या सहाय्याने आपण पाणी काय करतो? गाळून घेतो. बघितलंय ना? खराब पाणी आलं तर आपण काय करतो? हांड्यामध्ये गाळणी टाकतो आणि गाळणीच्या सहाय्याने पाणी शुद्ध करून घेतो. जे खराब पाणी आहे ते खराब पाणी वर राहतं आणि जे चांगलं पाणी कुठे राहतं? हंड्यात जातं. आलं लक्षात? याला चंचू पात्र म्हणतात. काय म्हणतात? चंचू पात्र.
हे ग्लासला काय म्हणतात? ग्लास दिसतोय ना, याला चंचुपात्र म्हणतात.
हे जे साहित्य याचं नाव काय? चंचू पात्र. काय म्हणायचं याला? चंचू पात्र.
एक मिनिट.
काय ती तुरटी आहे, तुरटी.
तुरटी काय म्हणतात? तुरटी म्हणतात तिला. आलं लक्षात? आणि ही जर तुरटी आपण पाण्यामध्ये फिरवली थोडा वेळ तर ह्या तुरटीने हे पाणी गढूळ दिसतंय ना तुम्हाला, हे पाणी स्वच्छ होतं. कसं होतं? स्वच्छ. मग पाणी गाळण्याच्या पद्धती, पाणी स्वच्छ करण्याच्या पद्धतीमध्ये ह्या तुरटीचं पाणी वा-, तुरटी फिरवतात. आलं लक्षात? आता आपण ही तुरटी कशामध्ये फिरवणार आहे? पाण्यामध्ये. पाणी गढूळ दिसतंय तुम्हाला. आता हे पाणी थोड्या वेळाने कसं दिसणार आहे तुम्ही निरीक्षण करायचं याचं. आलं लक्षात? आपण आता हे पाणी इथे ठेवू, त्याच्यामध्ये तुरटी फिरवू आपण.
हे थोडं तुरटीचं कण टाकू का याच्यात?
काही नाही, होऊन जाईल तेवढं तरी.
बघा, आपण थोड्या वेळाने ही तुरटी अशी फिरवली आहे.
स्प्रिंग तराजू.
बॅलन्स माहिती आहे ना?
आता स्प्रिंग तराजूचा उपयोग कशासाठी होतो? जे आपण वजन आहे ना, वजन करण्यासाठी या स्प्रिंग तराजूचा उपयोग होतो. काय करण्यासाठी? वजन करण्यासाठी. बघा, तिथं तुम्हाला ग्रॅमच्या खुणा दिसतात. किती ग्रॅम पर्यंत? पाचशे ग्रॅम पर्यंत. किती ग्रॅम पर्यंत? हे पाचशे ग्रॅम पर्यंत खुणा आहे.
बोलायचं आहे तुम्ही सुद्धा.
आलं लक्षात? एखादी वस्तू आपण याच्यात अटकवली ते काय होतं? असं ताणलं जातं. काय जातं? ताणलं जातं. आणि ताणलं गेल्यावर ह्या मग तेवढं वजन असतं. काय असतं? दक्षिण ध्रुव. बघा, हे बघा, आता याच्यात तुम्ही चुंबक फिरवलं, पट्टी चुंबक, तर पट्टी चुंबक फिरवल्यावर काय झालं हे बघा. चुंबकाच्या दोन्ही टोकांना, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, या दोन्ही ध्रुवांजवळ लोखंडाचे कण आकर्षिले गेले. काय झाले? आकर्षिले गेले.